मंडळी नमस्कार. आजचा हा व्हिडिओ बनवताना मनात एक विषय आला की आजच्या या सत्ताकारण्यांच्या माध्यमातून विविध असलेल्या योजना या नक्की सर्वसामान्यांना स्वबळावर शक्तिशाली बनवण्याचं काम करतायत की कुमकुवत करण्याचं काम करतायत. महाराष्ट्र देशा हे आज आपण स्वाभिमानानं जरी सांगत असलो तरी सत्ताधाऱ्यांनी, राजकारण्यांनी आणि समाजकारण्यांनी प्रत्येकाला त्याच्या आयुष्याची कर्तव्य दक्षता समजावण्यासाठी काम करण्याची गरज असताना आज विविध योजनांच्या माध्यमातून त्यांच्या कर्तव्य दक्षतेला पुराम देण्याचं काम होत आहे किंवा नाही, याबद्दल तुमचं काय मत आहे? कारण देशाच्या विकासाकरिता, राज्याच्या विकासाकरिता, गाव विकासाकरिता प्रत्येकाची कर्तव्य दक्षता हा सुद्धा महत्त्वाचा भाग आहे. आणि देशाची आर्थिकता ही प्रत्येकाच्या कर्तव्य दक्षतेतून, त्याच्या कलाकौशल्यातून आलेल्या उत्पन्नावर निर्भर असते, असं काही दशकाच्या आधी म्हणजे ज्या देशाच्या पंतप्रधानांनी जय जवान जय किसानचा नारा देऊन प्रत्येक नागरिकाला आर्थिक सक्षम आणि अडीअडचणीच्या काळामध्ये आपण काय भूमिका घ्यावं हे अस्त्र मूलमंत्र आपल्या शब्दातून दिला. आज देशातील सत्ताकारण हे विविध योजनांच्या माध्यमातून या पिढीला कुमकुवत करण्याचं काम तर करत नाही. आज फक्त योजनेच्या माध्यमातून हा दिलेला पैसा फक्त प्रचारापुरता तर नाही का? कारण प्रत्येकाने काम केलं पाहिजे आणि त्यातूनच आर्थिक उत्पन्न वाढल्यास नक्कीच गावाचा, देशाचा आणि राष्ट्राचा विकास साध्य होतो. परंतु आज स्थितीला ही परिस्थिती बिघडले असल्याचं चित्र महाराष्ट्रात नव्हे तर अनेकाविध राज्यामध्ये विविध योजनांच्या माध्यमातून मिळत असलेल्या लाभामुळे प्रत्येक ठिकाणी काम करायला माणूस मिळत नाही. आणि योजना ह्या कोणत्या पद्धतीच्या असाव्यात आणि त्यातून जनसामान्यांना विकसनशीलतेकडे नेण्याचं काम होणं गरजेचं आहे. आज राज्यामध्ये मुख्य मध्य प्रदेशच्या धर्तीवर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना कार्यान्वित झाली आणि मिळत असलेली तुटपुंजी मदत ही 1,500 ते 3,000 असल्याचं त्यांनी आश्वासित केलं असलं तरी त्या 3,000मध्ये आपला प्रपंच भागतो का? आज ज्या राज्यामध्ये शिक्षण मोफत असावं, खाजगी शिक्षणापेक्षा सरकारी शाळांना महत्त्व द्यावं, त्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाकडून दुजाभाव होत आहे. अनेक शिक्षक शिकून डिग्र्या घेऊन पडले आहेत, त्यांना नोकरीची संधी मिळालेली नाही आणि जेथे शासकीय नोकऱ्या रिकाम्या आहेत तेथे खाजगीकरणाचा प्रस्ताव हा शासनाच्या वतीने सुरू असतो. त्यामुळे अनेक जणांना बेरोजगारी सहन करावी लागत आहे. या ठिकाणी शासन धोरण ठरवत नाही. कधी काळी देश स्वातंत्र्य झाल्यानंतर असलेली बिकट परिस्थिती आणि त्या ठिकाणी जर मूर्तिमंत उदाहरण घ्यायचं तर जपानसारख्या देशामध्ये सर्व नायनाट झालेला असताना तेथील मानवाने स्वतःच्या कर्तव्यशैलीतून देशाला टिकवण्याचं, मोठं करण्याचं आणि तांत्रिक युगामध्ये आपलेपणाने टिकवून ठेवण्याचं काम ज्या कर्तव्य दक्षतेने केलं, ती कर्तव्य दक्षताची शिकवण देण्याचं काम या सत्ताधाऱ्यांकडून, राजकारण्यांकडून होतंय का, यावर प्रकाश टाकणं गरजेचं आहे. आज स्थितीला प्रत्येकाला असं वाटतं की आम्ही त्या योजना दिल्या, त्या योजनेच्या माध्यमातून होणारा विकास हा कितपत आहे. आज सर्वसाधारण महिलांच्या बाबतीत जर विचार केला तर त्यांच्या कार्यक्षमता पाहता शासनाकडून मिळत असलेली तुटपुंजी मदत ही किती चिरकाल टिकू शकेल. आज होत असलेल्या राज्यावरील कर्जाचा डोंगर हा वाढता असला तरी छोट्या छोट्या योजनातून देण्यात येणारे वाटप हे चिरकाल टिकणारे असतील का? त्यानंतर ह्या महिलांची कामं करण्याची वा पैशाबाबतची वृत्ती काय असेल याचा मानसशास्त्र पद्धतीने अभ्यास केला आहे का? अशा अनेकाविध चर्चा चर्चिल्या जात असल्या तरी विकासाचं, राष्ट्रीयत्वाचं, हिताचं, समाजकारणाचं नेतृत्व काय आहे हे आज राज्यकर्त्यांना आणि सत्ताधाऱ्यांना कळतंय का, अशी चर्चा बुद्धिवंत माणसांमध्ये होत आहे. आणि या चर्चेवरून या व्हिडिओत आपलं मत मांडावं म्हणून मी हा प्रयत्न केला.
तरी राष्ट्रहितासाठी स्वकर्तृत्व सिद्ध करावं लागतं आणि यासाठी जर प्रत्येकाने पुढाकार घेतला तरच आपण आपल्या गावाचा, आपल्या जिल्ह्याचा, आपल्या राज्याचा विकास घडवून आणू शकतो आणि त्यातूनच राष्ट्राचं हित साधू शकतो. हा एकमेव संदेश मला यातून द्यायचा. सदर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. मला ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद.